नमस्कार, तर स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करूयात हिरवी मिरची आणि जिरे याचा ठेचा घालून साबुदाण्याची खिचडी. मागे आपण बघितली तु मिरच्याचे तुकडे टाकून केलेली. तर मी इथं कढई ठेवली आहे, कढईमध्ये शेंगदाणा तेल टाकलं आहे आणि इथे साबुदाणा आहे भिजून घेतलेला. रात रात्री भिजत घातला होता, सकाळी असा छान फुलून आला आहे. मिरची आणि जिऱ्याचा ठेचा, दाण्याचा शेंगदाण्याचा कूट. तर आता आपण फोडणीमध्ये जिरे आणि हिरवी मिरची टाकूयात. तर आपण हा ह्याच्यात ठेचा टाकूया, ठेचा हिरव्या मिरच्या आणि जिरे, छान चव येते त्याने. चांगला परतून घेऊया. आता साबुदाणा थोडाच घालणार आहे आपण, साबुदाणा घालूया. त्यात शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे मी ते. हे बघा, असं जाडसर जरा करून घ्यायचा, नाही तर फार बारीक केला की चिकट होते खिचडी. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाले. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. उपवासाचं मीठ वेगळंच ठेवायचं. मीठ जरा थोडं जास्तच लागतं ह्याला, साबुदाण्याला.
आणि एवढी साखर घालूया थोडी, साखरेने चव छान येते. परत मिक्स करून घेऊया. पाहिजे असेल तर तुम्ही बटाटा पण घालू बटाटा घालू शकता. बटाटा घालून आपण परत करणार आहोत खिचडी. काकडी घालतात, बटाटा घालतात. तर आता हे सगळं मिक्स करून आपण ह्याला एक चांगली दोन तीन मिनटं वाफ आणणार आहे. झाकण ठेवूयात. तर आता आपण बघूयात वाफ आली का. वाफ आली, चांगली मिक्स करून घेऊया. अजून थोडी वाफ यायची आहे. लिंबू पिळूयात आपण. साखर घातली म्हणून अर्ध लिंबू पिळूया त्याच्यात. मिक्स करूया परत आणि वरनं थोडंसं तूप सोडूया. परत मिक्स करूया तूप टाकल्यावर. बघा किती छान झाली मोकळी मोकळी छान. आणि साबुदाणा पण छान फुलला आहे. अजून एक दोन मिनटं छान वाफ आणूयात, म्हणजे मग खिचडी खायला तयार आहे. झाकण ठेवून वाफ आणूया. तर तूप सोडून आपली ही खिचडी अशी तयार आहे खाण्यासाठी. हे बघा किती छान मऊ सुटसुटीत झाली आहे आणि सगळी मंद आचेवरच केली आहे. मस्त वाफ आली आहे छान. तर आता आपण ही खाण्यासाठी बघा खिचडी.